आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 2025-26 या वर्षीच्या पणन हंगामासाठी 14 खरीप पिकांकरता किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीनं मंजुरी दिली आहे. नवी दिल्लीत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये 2 मल्टी ट्रेकिंग रेल्वे योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या योजनेनंतर रतलाम नागदा तिसरी आणि चौथी लाईन तसंच वर्धा आणि बल्लारशा चौथी लाईन यांचा समावेश करण्यात आला आहे. या प्रकल्पांसाठी एकूण 3,399 कोटी रुपये खर्च येणार असून 2029-30 पर्यंत ते पूर्ण होतील. नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाच्या दुसऱ्या फेजचं निर्माण कार्य कामठी, वर्धा, हिंगणा आणि भंडारा महामार्गावर सुरू असून हे कार्य 100% पूर्ण झालं आहे. तसंच नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या फेजच्या विस्तारामध्ये एकूण 43.8 किलोमीटर लांबीच्या 32 मेट्रो स्थानकांचा समावेश असून हा टप्पा नागपूर शहराच्या उपनगरांपर्यंत विस्तारित होणार आहे, अशी माहिती नागपूर मेट्रोकडून देण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वीची कामं युद्धपातळीवर पूर्ण करावी तसेच पावसाळ्यात नागरिकांना मदत करण्यासाठी मदत यंत्रणा सज्ज ठेवावी, असे निर्देश महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज सर्व विभाग प्रमुखांना दिले. पावसाळा लवकर आल्यानं महानगरपालिकेच्या सर्व विभागांनी युद्धपातळीवर सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्याची आवश्यकता असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. येत्या 1 जूनपासून झोननिहाय नियंत्रण कक्ष सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले असून पावसाळ्यापूर्वी सर्व विभागांनी केलेल्या तयारीचा तसेच आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा त्यांनी घेतला. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र कुमार सिंगल यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन थंडर या मोहिमेअंतर्गत अंमली आणि तंबाखूजन्य पदार्थांविरोधात मोठ्या मोठ्या नागपूर शहरात मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली. या अंतर्गत नागपूर शहरात एकाच वेळी 16 ठिकाणी धाड टाकून ई सिगारेट, हुक्का पॉट, हुक्का फ्लेवर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. देशभरात यावर्षी नैऋत्य मोसमी पाऊस सामान्य प्रमाणापेक्षा जास्त पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. देशात यंदा नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन लवकर झालं आहे. विदर्भात नैऋत्य मोसमी पावसाच्या आगमनाची सामान्य तारीख 15 जून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.